नमस्कार मित्रांनो, हॅलो फ्रेंड्स. आज आपण परळी वैजनाथ रेल्वे स्टेशनवर आहोत आणि रेल्वे स्टेशनवरील नवीन अपडेट आपण पाहत आहोत. या ठिकाणी एक्सकलेटर बनव बसवण्याचं काम प्रगतीपथावर आहे. पाहू शकता आपण, या प्रकारे जाण्यासाठी एक आणि येण्यासाठीचा एक मार्ग आहे आणि जवळपास ऐंशी पंच्याऐंशी टक्के काम पूर्ण आहे आणि लवकरच हे काम पूर्ण होण्याची शक्यता आहे. आणि हा नवीन दादरा परळी वैजनाथ रेल्वे स्टेशनवरील हा झालेला आहे पूर्ण. पलीकडं पण एक्सलेटरचं काम जवळपास झालेलं आहे आणि हे जे दिसतंय पलीकडं, ही रूम त्या एक्सलेटरची आहे आणि पलीकडं लिफ्टची सोय केलेली आहे. आणखीन लिफ्ट या ठिकाणी बसवण्यात येत आहेत. अशा पद्धतीनं लिफ्टचं काम देखील चांगल्या पद्धतीने होत आहे. आणि हा नवीन पुलावर जाण्यासाठीचा, दादऱ्यावर जाण्यासाठीचा रॅम्प आहे. या ठिकाणी काम आणखी चालू आहे, प्रगतीपथावर आहे. पाहू शकता, खूप मोठा पादचारी पूल बसवण्यात आलेला आहे, कारण भविष्यात एका वर्षामध्येच परळी वैजनाथ हे रेल्वे स्टेशन जंक्शन बनणार आहे आणि गाड्या तसेच रेल्वे गाड्या तसेच प्रेक्षकांचा ओघही खूप वाढणार आहे. हा आहे प्लॅटफॉर्म नंबर दोन. प्लॅटफॉर्म नंबर दोनवरील एस्कलेटर आणि नवीन पादचारी पूल. इकडं आहे प्लॅटफॉर्म नंबर तीन. आणि इथं लिफ्टचं काम चालू आहे. हे पहा व्यवस्थित.